जनसामान्यांचा निर्भीड निर्भीड निपक्ष निपक्ष बुलंद बुलंद आवाज जनता ठाणेदार न्यूज.
Janta ठाणेदार न्यूज.
सोमवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संगमनेर तालुक्यातील कोल्हेवाडी येथील सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक समाजाचे श्री संत जनार्दन स्वामी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कोल्हेवाडी या शाळेच्या नूतन इमारत खोल्यांचे प्रयोगशाळेचे उद्घाटन व वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. स्वर्गीय सौ विमलताई बंडोपंत दिघे यांचे स्मरणार्थ सांस्कृतिक स्टेजचे उद्घाटन शहीद स्वर्गीय मेजर महेश शिवाजीराव खुळे यांचे स्मरणार्थ शालेय विद्यार्थ्यांना वही वितरण माननीय आमदार बाळासाहेब थोरात यांच्या शुभहस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थान माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब यांना मिळाला. यावेळी माननीय आमदार बाळासाहेब थोरात साहेबांचा शालेय विद्यार्थ्यांनी व ग्रामस्थांनी लेझिम ढोल ताशांच्या गजरात जेसीबी मधून पुष्पवृष्टी करून भव्य स्वागत करण्यात आले. माननीय आमदार बाळासाहेब थोरात साहेबांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रस्ताविक शिवाजीराव खुळे यांनी केले. माननीय सुधीर तांबे, आमदार बाळासाहेब थोरात यांनी आपले मनोगत व्यक्त केले. विद्यालयाचे प्राचार्य श्रीकांत मागाडे सर यांनी आभार व्यक्त केले. चला बघूया संपूर्ण कार्यक्रमाचा पुढील वृत्तांत जनता ठाणेदार न्यूजच्या माध्यमातून. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.
मध्ये साहेबांच्या हस्ते या स्टेजचं उद्घाटन होत आहे. त्याबद्दल सर्वांनी यानंतर आपली जी सुंदर अशी वास्तू आपल्या पुढे उभी आहे, या वास्तूच्या कोनशिलेचं उद्घाटन यानंतर होणार आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की या ठिकाणी वास्तूचं उद्घाटन करण्यासाठी साहेब उपस्थित सर्व मान्यवरांना आज आपल्या समोर सर्व गोसाई तरुण कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या सुंदर अशा वास्तूचं कोनशिलेचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. ते उद्घाटन झाल्याच्या नंतर वरती आपली अटल
समोरून बाजूला व्हा सगळे. हो, पाठीमागे या ना थोडं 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 पाठीमागे.
चला रे मुलं आतमध्ये चला, चला.
मुलं मुलं आतमध्ये.
इकडं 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 चल.
इकडे थांबा.
सर हे त्या सगळं आहे ना या
तुम्ही कसं
याला आपण प्लेन प्रोग्रामेबल.
त्या ठिकाणी साहेबांचं आगमन स्टेजवर जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचं स्वागत झालं पाहिजे. अतिशय सुंदर असा सोहळा या ठिकाणी होतोय. आपल्या राज्याचं लाडकं नेतृत्व, लोकनायक, जननायक, तत्वनिष्ठ आणि एकनिष्ठ नाही नेतृत्वाचं या ठिकाणी वाढदिवस साजरा करायला आपल्याला संधी मिळते आणि त्या संधीचं सोनं करून घेणं आपलं कर्तव्य आहे. आणि त्या पद्धतीने या ठिकाणी साहेबांनी सर्व तरुण जे आहेत त्या तरुणांना विनंती आहे. यानंतर उपस्थित योगायोगानं साहेबांची आपल्याला पाच तारीख मिळाली आणि सात तारखेला साहेबांचा वाढदिवस असतो आणि तो योग आपल्या जुळून आला म्हणून आपण या ठिकाणी केक कापून साहेबांच्या हस्ते केक कापून साहेबांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करतोय, साजरा करतोय.
ओ काका, मध्ये जाऊ नका परत.
झालं त्यांच्या पूर्ण पूर्ण झाला. हो रामा बंड बरोबर.
धन्यवाद साहेब.
त्यानंतर सर्व मान्यवरांना विनंती आहे की स्टेजवर स्थानापन्न होण्याच्या अगोदर दीप प्रज्वलन, सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण की दीप प्रज्वलन करून या ठिकाणी प्रज्वलन झाल्यानंतर विनंती आहे की आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हायचं आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
माननीय सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक समाज संस्थेचे रजिस्ट्रार माननीय श्री गवंडे सर यांना विनंती की आपण स्टेजवरती जायचे. माननीय श्री चासकर सर आपल्याला विनंती की आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हावं. आलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हायचे. खैरेताई आणि पनिकताई यांना विनंती की आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हावं. आनंदाचा उत्साहाचा दिवस आहे. आज आपल्या विद्यालयाच्या भव्य प्रांगणामध्ये सुंदर असा उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने शाळेच्या नूतन इमारत खोल्यांचे उद्घाटन, प्रयोगशाळा उद्घाटन आणि विद्यार्थी जीवनातील सर्वात आनंदाचा सोहळा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ पार पडत आहे. त्याचबरोबर स्वर्गीय सौ विमलताई बंडोपंत दिघे यांच्या स्मरणार्थ दिलेल्या सांस्कृतिक मंचाचे उद्घाटन आणि शहीद स्वर्गीय मेजर महेश शिवाजीराव खुळे यांच्या स्मरणार्थ शालेय विद्यार्थ्यांना वही वितरण समारंभ असा भव्य सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्यासाठी उपस्थित विनंती आहे स्थानिक स्कूल कमिटी सर्व सदस्यांना विनंती आहे आपण स्टेजवर जाऊन साहेबांचा सन्मान सत्कार करायचा आहे. स्थानिक स्कूल कमिटी माननीय श्री पांडुरंग पाटील खुळे, माननीय श्री बंडोपंत पाटील दिघे, माननीय श्री अशोकराव दिघे, आप्पासाहेब कोल्हे, वामन सर, आरगडे सर, बाबासाहेब वामन, विठ्ठलराव खुळे ही सर्व स्थानिक स्कूल कमिटी आहे त्या कमिटीच्या वतीने या ठिकाणी साहेबांचा सन्मान सत्कार या ठिकाणी होतोय. त्याचा स्वीकार साहेबांनी करावा अशी आपल्याला साहेबांना विनंती आहे. जोरात आवाज थोडा. त्यानंतर श्री संत जनार्दन स्वामी विद्यालयाच्या वतीनं माननीय श्री प्राचार्य माननीय श्री मागाडे सर यांना विनंती आहे की आपण साहेबांचा सन्मान सत्कार करायचा आहे. माननीय श्री मागाडे सर. तदनंतर तदनंतर शेतकरी विकास मंडळाच्या वतीनं अध्यक्ष आणि सर्व सहकारी हे साहेबांचा सत्कार करू इच्छित आहेत. शेतकरी विकास मंडळाचे अध्यक्ष माननीय बाबासाहेब वामन आणि त्यांचे सहकारी यांना विनंती की आपण साहेबांचा सत्कार सन्मान या ठिकाणी करायचा आहे.
सर पाठीमागे पाठीमागे.
त्याचबरोबर जगदंब दूध संकलन केंद्र त्या संचालिका सौ स्नेहल शांताराम खुळे याही आपल्या साहेबांचा सत्कार करू इच्छित आहेत. त्यांना विनंती आहे की आपण लगेचच साहेबांचा सत्कार करायचा आहे आणि या सत्काराचा स्वीकार साहेबांनी करावा अशी त्यांना विनंती आहे. साहेबांनी आम्हाला या कार्यक्रमासाठी वेळ दिला. अतिशय उत्साही कार्यकर्ते होते, साहेबांचा वेळ मिळत नव्हता, आज वेळ मिळाला नाही म्हणून प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं की मी साहेबांचा सत्कार करायला हवा आणि म्हणून या ठिकाणी साहेबांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय वेगवेगळ्या संस्थांच्या वतीनं. जगदंब दूध संकलन केंद्र सौ स्नेहल शांताराम खुळे, त्याचबरोबर यानंतर डॉक्टर सेलच्या वतीनं डॉक्टर राजेंद्र कोल्हे आणि डॉक्टर तुषार दिघे आणि दादाभाऊ थोरात, डॉक्टर दादाभाऊ थोरात या यांना विनंती आहे की आपण संगमनेर डॉक्टर सेलच्या वतीनं साहेबांच्या ठिकाणी सत्कार सन्मान सत्कार करायचा आहे. त्यानंतर कोल्हेवाडी दूध संस्थेच्या वतीनं चेअरमन अशोकराव दिघे आणि सर्व संचालक मंडळ हे साहेबांचा सत्कार करू इच्छित आहेत. आपल्या सर्वांना विनंती आहे ताबडतोब आपण साहेबांचा सत्कार करण्यासाठी पुढे यायचं आहे. तदनंतर कोल्हेवाडी ग्रामपंचायतच्या वतीनं आमचे मित्र जानी आरगडे हेही साहेबांच्या ठिकाणी सन्मान सत्कार करू इच्छित आहेत. त्यांना विनंती आहे की आपण पुढे यायचं आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य माननीय धनंजयराव खुळे, माननीय सौ मनीषा ताई खुळे, माननीय सौ खैरे मामी आणि सौ परिका बाई खुळे या सर्वांना विनंती आहे की आपण साहेबांचा सत्कार सन्मान करण्यासाठी पुढे यायचं आहे. त्याचबरोबर आमचे धडाडीचे कार्यकर्ते अनिल खुळे यांना साहेबांचा सत्कार करण्याची इच्छा आहे, कारण साहेबांनी खुळे वस्तीसाठी ते त्रेसष्ट केव्ही डीपी मंजूर करण्यात आलेली आहे. त्याबद्दल वॉर्ड नंबर पाच व गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं माजी ग्रामपंचायत सदस्य अनिलराव खुळे यांच्या हस्ते त्या ठिकाणी साहेबांचा सन्मान सत्कार केला जातोय. यानंतर यानंतर औरंगाबाद जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष हरिश्चंद्र लगाळे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी साहेबांच्या हस्ते संपन्न होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. साहेबांना विनंती आहे की त्यांनी लगाळे साहेबांचा सत्कार करायचा आहे. त्याचबरोबर औरंगाबाद जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय श्री रंगनाथ पाटील काळे यांचाही सन्मान सत्कार या ठिकाणी साहेबांच्या हस्ते होतोय, त्याचा काळे साहेबांनी या ठिकाणी स्वीकार करावा अशी त्यांना विनंती आहे. सत्कार साहित्य यानंतर नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार, त्याचबरोबर सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक समाज संस्थेचे विद्यमान चेअरमन आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर तांबे साहेब यांचा सत्कार तरुण कार्यकर्ते अरुण दबाजी कोल्हे यांनी करावा अशी त्यांना विनंती आहे. अरुण दबाजी कोल्हे आणि समूह चला, डॉक्टर साहेबांचा या ठिकाणी सन्मान सत्कार विद्यालय आणि ग्रामस्थांच्या वतीने संपन्न होत आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करावा अशी त्यांना विनंती आहे. यानंतर मान्य श्री पगडाल सर या ठिकाणी किरण भोई यांना विनंती आहे त्यांनी पीडीएफ चे महासचिव मान्य श्री पगडाल सर यांचा सत्कार करायचा आहे. पीडीएफ चे महासचिव. यानंतर आपल्या सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक समाज संस्थेचे सेक्रेटरी मान्य श्री लक्ष्मणराव कुटे यांचं अक्षय गोरख दिघे कोल्हे यांना दिघे यांना विनंती की त्यांनी कुटे साहेबांचा सत्कार करायचा आहे. यानंतर स्टेजवर उपस्थित मान्य श्री रामदासजी वाघ यांचा सत्कार कृष्णा वामन यांनी करायचा आहे. मान्य श्री चासकर सर सर सह सेक्रेटरी सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक समाज संस्था यांचा सत्कार बाळासाहेब दिघे यांना विनंती आहे की त्यांनी साहेबांचा सत्कार करायचा आहे. यानंतर मान्य श्री गव्हांदे सर रजिस्ट्रार यांचा सत्कार रमेश दिघे यांना विनंती की त्यांनी मान्य श्री गव्हांदे सर यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी करायचा आहे. संचालक भाऊसाहेब शिंदे यांचा सत्कार करायचा आहे. माननीय डॉक्टर सुचित गांधी यांचा सत्कार किरण भाऊसाहेब खुळे यांना विनंती की त्यांनी सुचित गांधी यांचा सत्कार करायचा आहे. डॉक्टर सुचित गांधी यांचा सत्कार किरण किरण खुळे यांना विनंती आहे की उपस्थित मान स्टेजवर उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार आपले जे तरुण कार्यकर्ते आहेत त्यांनी प्रत्येक कार्यकर्ते योगेश खुळे यांना विनंती आहे की भाऊसाहेब खुळे यांचा सत्कार करायचा आहे. आपल्या संगमनेर साखर कारखान्याचे डायरेक्टर नानासाहेब शिंदे यांचा सत्कार योगेश खुळे करतायत. उर्वरित सर्व स्टेजवरील मान्यवर तिला साहेबांचा सत्कार करण्याची खूप इच्छा आहे आणि म्हणून तिने पण साहेबांचा सत्कार करावा अशी तिला विनंती आहे. यानंतर यानंतर सागर वामन आणि समीर खुळे यांच्या वतीनं वॉर्ड क्रमांक चारच्या वतीने या ठिकाणी साहेबांचा सन्मान सत्कार होतोय. चला पटकन. जय गुरुदेव सुपर मार्केटच्या वतीनं किरण भाऊ खुळे यांचाही वतीनं साहेबांचा सत्कार होतोय. धन्यवाद. प्रत्येक कार्यक्रम म्हटला की सत्काराचा वेळ कोणत्याही कार्यक्रमाला लागत नाही, प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतंय. चंचल खुळे, सौ चंचल किरण भाऊसाहेब खुळे यांना विनंती की आपण स्टेजवरती यायचं. बरोबर एक तरुणांचा एक इच्छा आहे, सर्वच तरुण रंगरंगोटी करण्यासाठी आणि या वास्तूला एक नवचैतन्य रूप देण्यासाठी ज्या ज्या मान्यवरांनी कष्ट काढल्या आणि आमच्या संपूर्ण स्कूल कमिटीच्या विनंतीला मान देऊन देणगी दिली, अशा सर्व दान आपल्या हस्ते करावं अशी आपल्याला विनंती आहे. मान्य श्री बंडोपंत गणपतराव दिघे यांनी आपल्या पत्नीच्या स्मरणार्थ सौ विमलताई बंडोपंत दिघे पाटील यांच्या स्मरणार्थ सांस्कृतिक स्टेज या ठिकाणी दिलेला आहे. माननीय बंडोपंत दिघे आणि त्यांचे चिरंजीव उल्हास दिघे या यांच्या सहकार्यानं जवळजवळ माननीय बंडोपंत दिघे आणि उल्हास दिघे यांच्या सन्मान सत्कार होतो. यानंतर
नाही, महानाट्य जे अजून तुम्ही पाहिलंच नाही म्हणून तुमच्या लक्षात नाही आलं. एका वेळेस तीनशे कलाकार एका स्टेजवर, तीनशे कलाकार एका स्टेजवर, तीनशे कलाकार एका वेळेस येतात. आता साडेसहा वाजता ते सुरू करायला मला जायचं, तुम्ही आता टाइम माझा असा केलाय, त्यामुळे आता ते सुरू होऊन जाईल, आता काय नाही, परंतु ते पाहावं असं इतकं सुंदर हे आहे. डॉक्टर अमोल कोल्हे स्वतः खासदार आहेत, अत्यंत विद्वान व्यक्तिमत्व ते आहे. त्यांनी परवा संसदेमध्ये केलेलं भाषण आणि वाचलेली कविता तुम्ही ऐकली का?
टाकली ना, एकदम सुंदर. कसं तेव्हा संपूर्ण देशात कोट्यावधी लोकांनी ती कविता ऐकली बरं का त्यांची, कोट्यावधी लोकांनी. इतकं इतकं आणि ताकदीनं आहे, म्हणजे स्वतः लेखक चांगला आहे, तो स्वतः मांडतो चांगल्या पद्धतीनं, वक्ता मोठा आहे. आणि त्यांनी आणि टीव्हीवरच संभाजीचं, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिरियल सुद्धा आपण पाहिल्या, ते काम करतायत. आता तुमचा दिवस उद्याच आहे. आता मला कळालं की साडेसहाला सुरू होणार आहे. पन्नास हजार खुर्च्या आहेत. किती? पन्नास हजार खुर्च्या आहेत. कालच्या चाळीस हजार होत्या, दहा हजार वाढवल्या, पन्नास हजार झाल्या. त्या सहा वाजता भरलेल्या आहेत. जागा शिल्लक नाही अशी अवस्था आहे. तर तो आता तुम्ही सगळ्यांनी त्याला यायला हरकत नाही, तुम्ही सर्वांनी त्याचा आनंद घ्यावा. तुमच्या घरी पोस्ट केले, सगळ्यांना पाचशे पोस्ट केले, ते पाचशे मात्र बरोबर आणावे. मागे सर एक शब्दात आभार करून टाका.
या ठिकाणी माननीय बाळासाहेब थोरात साहेब, माजी महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य, यांनी अतिशय आपला मोलाचा वेळ देऊन आणि अगदी वेळात वेळ काढून या ठिकाणी आले. त्याचबरोबर डॉक्टर सुधीर तांबे आमच्या संस्थेचे चेअरमन, त्याचबरोबर माननीय लक्ष्मणराव कुटे साहेब सेक्रेटरी, त्याचबरोबर हरिश्चंद्र लगाडे पाटील औरंगाबादचे जिल्हा परिषद अध्यक्ष रंगनाथ पाटील काळे, रामदास पाटील वाघ, हिरालाल पगडाल सर, सुरेशराव थोरात, मान्य Dattatray Saskar sir, B R Gawande sir, Shantabai Khaire या सर्वांचा मी आभार मानतो आणि
दोन्ही पाहुणे औरंगाबादचे दोन्ही औरंगाबादचे पाहुणे. चला चला चला
धन्यवाद, धन्यवाद सर.
आपण या ठिकाणी आला त्याबद्दल धन्यवाद देतो.
यानंतर साहेबा साहेबांनी इच्छा व्यक्त केली आहे की या सुरुची भोजनाचा लाभ मी पण घेणार आहे. तरी सर्व.